जय माता दी मित्रांनो, नवरात्रीचे दिवस म्हणजे देवीची विशेष कृपा मिळवण्याचा पवित्र काळ. आज मी तुम्हाला एक असा छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो नवरात्रीत केल्यास तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी कायमची नांदेल. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. या नऊ दिवसात केलेला प्रत्येक जप, प्रार्थना आणि उपाय शंभर पटीने फळ देतो असे शास्त्र सांगते. त्यामुळे या दिवसात आपण केलेले प्रत्येक छोटेसेही कृत्य आपल्या जीवनात मोठा बदल घडवून आणते. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे वापरा, कारण हे रंग देवीला अत्यंत प्रिय आहेत. देवीसमोर एक तांब्या पाण्याने भरून ठेवा. त्या पाण्यात चार गोष्टी टाकाव्यात: थोडे केशर, एक लवंग, एक वेलदोडा आणि थोडे तांदूळ. त्यानंतर त्या तांब्यावर हात ठेवून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करावी. त्यानंतर देवीला नमस्कार करून ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपा. हा जप तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा वास करून घेतो. जप झाल्यानंतर त्या तांब्यातील पाण्याचे थेंब घराच्या मुख्य दरवाजावर किंवा तुमच्या तिजोरीसमोर शिंपडावेत. हा उपाय अत्यंत सोपा आहे, पण त्याचा प्रभाव विलक्षण आहे. घरात धनलक्ष्मीचा वास होतो, जुने अडथळे दूर होतात, घरातील वाद कमी होतात आणि समृद्धीची वाढ होते. आई लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहतात. ज्यांना नेहमी पैशाची टंचाई जाणवते, घरात सुखशांती राहत नाही किंवा कामांमध्ये वारंवार अडथळे येतात, त्यांनी हा उपाय नवरात्रीत नऊ दिवस दररोज नक्की करून पाहावा. तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. मित्रांनो, नवरात्रीचे दिवस हे देवीच्या कृपेने जीवन पालटवणारे असतात. या पवित्र काळात केलेला हा छोटासा उपाय तुमच्या जीवनात नक्कीच धन, सुख आणि समृद्धी घेऊन येईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय माता दी. धन्यवाद.